नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्हाला बडोदा शहर माहित आहे, ज्याला वडोदरा असं आता म्हटलं जातं. या शहरातली एक घटना मागच्या दोन तीन दिवसांपासून बरीच चर्चेत आहे आणि खरं म्हणजे ती घटना तशी फार त्रासदायक आहे. मुख्यमंत्री आवास योजनेमध्ये चारशे बासष्ट फ्लॅट्स असणाऱ्या एका सोसायटीमध्ये, म्हणजे त्याचं नाव मला वाटतं मोटनाथ हाऊसिंग सोसायटी असं नाव आहे, त्या सोसायटीमध्ये एका शासकीय कर्मचारी असलेल्या मुस्लिम महिलेला घर मिळालं. चारशे बासष्ट लोकांना घरं मिळाली आणि अर्थात एका मुस्लिम महिलेला सुद्धा मिळालं. ती मुस्लिम महिला ही सरकारी कर्मचारी महिला आहे. त्या सोसायटीमध्ये बाकी सगळे हिंदू राहतात आणि या एकट्या मुस्लिम महिलेला घर मिळालं. बरं, ही कोणाची व्यक्तिगत खाजगी मालमत्ता नाही, मुख्यमंत्री आवास योजनेतून मिळालेलं घर आहे. चारशे बा बासष्ट लोकांना घर मिळालं, एक मुस्लिम महिला आहे, बाकी सगळे हिंदू राहतात. आणि हिंदू बहुल सोसायटीमध्ये एका मुस्लिम महिलेला घर दिलं, त्याच्यामुळे तिथले बाकी हिंदू रहिवासी नाराज झाले. दुसरे नाराज झाले नाहीत, त्यातल्या काही रहिवाशांनी हा भाग हिंदू बहुल आहे, इथं मुस्लिम कुटुंबाला घर दिल्यामुळे या भागातली शांतता धोक्यात येऊ शकते आणि त्यामुळे आमच्या परिसरामध्ये, आमच्या भागामध्ये मुस्लिम कुटुंबाला दिलेलं घर मुख्यमंत्र्यांनी, सरकारनं रद्द करावं अशी मागणी केली. एवढंच नाही, त्यासाठी काही जण रस्त्यावर आले. आता खरं म्हणजे त्यांची त्यांचं म्हणणं बघा, इथं मुस्लिम कुटुंबाला घर दिल्यामुळे आम्हाला राहायला कम्फर्टेबल वाटत नाही, आम्हाला धोकादायक वाटतं, सुरक्षित वाटतं, त्यामुळे या भागातलं टेन्शन वाढतं आणि आणखी ताण वाढेल असं त्यांनी सांगितलं. आता गंमत बघा की या मोठनाथ हाऊसिंग सोसायटीमध्ये जी चारशे बासष्ट घरं दिलेली आहेत त्यातली चारशे एकसष्ट कुटुंब ही हिंदू आहेत. फक्त एक मुस्लिम कुटुंब आल्यामुळे अख्ख्या परिसरामध्ये धोका वाढेल, असुरक्षितता वाढेल, अशांतता वाढेल, सगळी शांतता संपून जाईल, सलोखा संपून जाईल फक्त एक मुस्लिम कुटुंब आल्यामुळे, असं या लोकांनी सांगितलं. मला प्रश्न पडला की आपण कुठल्या काळात राहतोय, <laughs> काय वाईट अवस्था आहे, म्हणजे हे कुठले लोक आहेत आणि आपण चाललोय कुठं? हे सगळं भयंकर तर आहेच, पण अनेकांना आश्चर्य पण वाटणार नाही, कारण मुस्लिमांना हिंदू बहुल भागामध्ये घर न मिळणं हे आता आपल्या सगळ्यांच्या एवढं अंगवळणी पडलेलं आहे की लोक मला विचारतील की आता आश्चर्य काय, हे कुठेही आहे, हे पुण्यात आहे, हे औरंगाबादला आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, हे नाशिकला आहे, हे नागपूरला आहे, हे मुंबईत आहे, सगळीकडे आहे की तुम्ही हिंदू बहुल सोसायटीमध्ये मुस्लिम व्यक्तीला, मुस्लिम कुटुंबाला घर न मिळणं हे अनेक ठिकाणी घडतं आपल्याकडे. विशेष काय, इतकं अंगवळणी पडलेलं आहे. म्हणजे बडोद्यातली घटना वाचत असताना मला बराक ओबामांचा एक किस्सा आठवला किंवा एक घटना आठवली. बराक ओबामा जेव्हा अमेरिकेचे अध्यक्ष होते तेव्हाची गोष्ट आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की बराक ओबामांविषयी असणारं माझं प्रेम, ते प्रेम आणखी वाढवणारी ती गोष्ट आहे. ती गोष्ट मला या निमित्तानं आठवली. दोन घटना आहेत खरं म्हणजे. त्यातली पहिली घटना जी आहे ते आहे अहमद मोहम्मदचं डिजिटल घड्याळ. काय गोष्ट आहे ही? Ahmed Mohammad नावाचं एक नववीतलं पोरग, त्याचं नाव काय? Ahmed Mohammad, नववीतलं पोरग, अवघ्या चौदा वर्षांचा.
खरं म्हणजे मूळचा सुदानमधला, अमेरिकेमध्ये बरेच स्थलांतरित येतात, तसा हा अमेरिकेच्या टेक्सासमधल्या एका शाळेमध्ये विद्यार्थी. पोरगा नववीतला, मूळचा सुदानचा, Ahmed Mohammad हे नाव. आणि या पोराला इलेक्ट्रॉनिक्स विषयामध्ये प्रचंड रस. काहीतरी सारखं हे जोड ते जोड असं काहीतरी करत बसलेलं असायचं. ही गोष्ट दहा वर्षांपूर्वीची आहे, दोन हजार पंधराची आहे. तेव्हा अर्थातच ओबामा अध्यक्ष होते. आणि त्या शाळेमध्ये त्याने काहीतरी सर्किट जोडले आणि काहीतरी केलं आणि त्या टाकाऊतून टिकाऊ अशा प्रकारे एक घड्याळ तयार केलं. ते घड्याळ कसलं? डिजिटल घड्याळ. पण ते घड्याळ तयार झालं, सुरू झालं. तुम्ही कल्पना करा, नववीतल्या पोरानं डिजिटल घड्याळ सुरू केलं, तयार केलं. त्याला असं भारी वाटलं, त्याचा उत्साह इतका वाढला, त्याला वाटलं की आपल्या टीचरला दाखवलं पाहिजे. घरी घड्याळ तयार केलं होतं. तो पळत पळत आपल्या शाळेतल्या टीचरकडे गेला, बाईंना दाखवलं, बाई बाई बघा ना मी काय तयार केलंय. झालं भलतंच. त्या गोऱ्या पान बाईंनी या अहमद मोहम्मदकडे असं बघितलं संशयानं. Ahmed Mohammad हे नाव, पोरगा छान काळा कुळकुळीत, सुदानमधला, अगदी गरीब कुटुंबातला, तशा अर्थानं स्लम मध्ये राहणारा, यानं हे का तयार काय केलंय? त्यांना वाटलं यानं बॉम्ब तयार केला. हा पोरगा दुसरं काय तयार करू शकत नाही, हा बॉम्ब तयार करतो. बॉम्ब तयार केला. त्यांनी प्राचार्यांकडे तक्रार केली. प्राचार्य म्हणाले गंभीर आहे, तरी काय तयार केलं? तो पोरगा सांगतो, सर ऐका ना, मी डिजिटल घड्याळ तयार केलंय. प्राचार्यांनी पोलिसांना बोलावलं. पोलिसांनी या कोवळ्या पोराला काय करावं, बेड्या घातल्या, हातकड्या घातल्या. तो म्हणतो माझ्या आईवडिलांना बोलवा, मी काहीच केलं नाही, मी छान केलं तयार, ऐका ना माझं, मी घड्याळ तयार केलंय. तुझी चौकशी सुरू आहे, आता कोणाला बोलावता येत नाही, असं पोलीस ऑफिसरनं सुनावलं. त्या पोराला कळे ना की आपला नक्की गुन्हा कुठला आहे, हेच त्या पोराला कळे ना की आपण नक्की चूक काय केलेली आहे, आपल्या या घड्याळाला लोक बॉम्ब का म्हणतायत हे त्याला कळेना. बर, शाळा प्रशासनानं एवढ्या वाईट पद्धतीनं नुसतं एवढंच केलं नाही, त्याला शाळेतनं बोलावलं आणि निलंबित करून टाकलं दोन दिवसांसाठी. बरं, त्याला हे सांगितलं पण नाही बरं का, त्याला हे सांगितलंही नाही की कारण काय, संशय असा आहे की तू बॉम्ब तयार केलेला आहेस. त्याच्या आईवडिलांना सांगितलं नाही, कोणाला सांगितलं नाही. तर शेवटी या घड्याळामध्ये काहीतरी धोकादायक आहे असंच या लोकांना वाटत गेलं. बरेच दिवस झाले, पण याला कळे ना की आपल्या घड्याळाला हे लोक बॉम्ब का म्हणतायत, याला बॉम्ब म्हणण्याचं कारण काय. आणि जेव्हा जेव्हा पुन्हा चौकशी झाली आणि मग लक्षात असं आलं की अरे त्या घड्याळामध्ये धोकादायक काहीच नाही, ते तर छान फक्त साधं डिजिटल घड्याळ आहे आणि मुलाचं इनोव्हेशन आहे, मुलाचं संशोधन आहे. पण हा जो इस्लाम फोबिया आहे, मुस्लिम दिसले की बापरे, म्हणजे नेहरूंबद्दल काहीतरी वाईट बोलायचं असेल तर नेहरूंचे आजोबा मुस्लिम होते. कोणा कोणाला एखाद्याबद्दल वाईट बोलायचं असेल तर मुस्लिम नाव काहीतरी करून टाकायचं. हा काय प्रकार आहे? कोणाचं जैनुद्दीन म्हणायचं, जणू काही मुस्लिम नाव दिलं की तो माणूस काही म्हणजे काय झालं काय? हा काय प्रकार आहे? हा जो इस्लाम फोबिया आहे, मुस्लिम म्हणजे काहीतरी भयंकर आहे, इतकं वाईट आहे. आणि अमेरिकेमध्ये हा प्रकार घडला, त्या पोराला अटक झाली, त्या पोराला सस्पेंड केलं गेलं शाळेतनं. नववीतलं पोर ते लेकरू, त्याला कळालं नाही काय प्रकार झाला. पण एक लक्षात घ्या, हे घडलं अमेरिकेमध्ये सुद्धा, भारतामध्ये घडतं, अमेरिकेत सुद्धा घडलं. पण या घटनेनंतर बराक ओबामा ज्या प्रकारे वागले ना, that was America and specifically that was Barack Obama, that is Barack Obama. Barack ओबामांना हे कळालं. ही घटना घडली चौदा सप्टेंबरला. सोळा सप्टेंबरला ओबामांपर्यंत हे प्रकरण पोहोचलं. तिथली माध्यमं सजग आहेत, लोक सजग आहेत, सर्वसामान्य माणसांपर्यंत हा मुद्दा पोहोचला. एका लहान पोराला पोलिसांनी डांबलेलं आहे, त्याला शाळेतनं सस्पेंड केलेलं आहे, त्यानं बॉम्ब बनवला असं म्हणतात. पोहोचलं आणि त्या बॉम्बमध्ये काहीही धोकादायक सापडलं नाही. हे सगळं पोहोचलं. पोहोचल्यानंतर ओबामांनी या पोराला व्हाईट हाऊसला बोलावलं. तुम्ही कल्पना करा, अमेरिकेचे अध्यक्ष नववीतल्या एका शाळकरी पोराला थेट बोलवतायत व्हाईट हाऊसमध्ये, व्हाईट हाऊसमध्ये बोलावलं, आणि तेही त्याच्या त्या कूल डिजिटल घड्याळाच्या सोबत. आणि ओबामा म्हणाले, त्याला भेटून त्याच्यासोबत जेवण केलं आणि त्याला म्हणाले, तुझ्यासारख्या कल्पक पोरांमुळेच अमेरिका महान आहे. अमेरिका उगाच महान नाहीये, अमेरिका हे शिक्षण, ज्ञान, संशोधन याचं केंद्र आहे. आणि तुझ्यासारख्या बाहेरून आलेल्या स्थलांतरित पोरापोरींनी अमेरिकेला ग्रेट बनवलंय, अमेरिकेला महान बनवलंय. मी पण असाच बाहेरून आलेलो आहे, माझे वडील असेच बाहेरून आलेले होते आणि मला सुद्धा शाळेमध्ये बराक हुसेन ओबामा, हे हुसेन काय भानगड आहे असं पोरं सांगत होते, असं पोरं विचारत होते, माझ्या रंगावर हसत होती, हा कसा काय एवढा काळा कसा काय असं म्हणत होते. एक लक्षात घे, अशी पोरच अमेरिका ग्रेट बनवत असतात. आणि ओबामाने ट्विट केलं, ते ट्विट फार महत्वाचं आहे. ते ट्विट काय आहे? Cool clock Ahmed, want to bring it to the White House? We should inspire more kids like you to like science. It's what makes America great. ओबामांच्या या ट्विटला लाखोने रिट्विट केलं. आणि एवढंच नाही, स्टँड विथ अहमद अशा मोहिमेचा जन्म झाला. ट्विटरवर चळवळ सुरू झाली, स्टँड विथ अहमद, अहमद सोबत उभं राहूया अशी चळवळ सुरू झाली. अशा या सगळ्यामध्ये मला सगळ्यात महत्वाची गंमत काय वाटते की ओबामा ज्या प्रकारे वागले, शेवटी ठीक आहे, हा या प्रकारे लोक वागू शकतात, सर्वसामान्य माणसं वागू शकतात, ओबामा कसे वागले, नेता कसा असावा याचे सगळ्यात महत्वाचं उदाहरण आहे. हे एवढंच नाही केवळ, आणखी एक उदाहरण आहे, ते आहे व्हाईट हाऊसमधली बिअर समिट.
ते मुद्दाम तुम्हाला मी उदाहरण देतो. दोन हजार नऊ मधली ही घटना आहे. अमेरिकेतल्या केम्ब्रिज या छोट्या शहरातली ही गोष्ट आहे. झालं काय तुम्हाला सांगतो, ऐका गोष्ट ऐका. विद्यापीठातले एक नामवंत प्राध्यापक आणि संशोधक Henry Gates, Henry Gates, Bill Gates कसे असतात, हे हेनरी गेट्स हे चीनमधल्या आपल्या एक त्यांची परिषद होती, संशोधन परिषद, ती संपवली आणि आपल्या विद्यापीठातल्या क्वार्टर्समध्ये परत येत होते. ज्याप्रमाणे आपल्याकडे विद्यापीठांमध्ये प्राध्यापकांना निवासस्थान असतं, क्वार्टर्स असतात, तसे त्यांना निवासस्थान होतं. ते परत परतत होते, परतले पण होते. पण त्यांना घराचं पुढचं दार उघडेना, म्हणजे ते आले पण काहीतरी गडबड झाली, त्यांच्या किल्लीनं घराचं पुढचं दार उघडेना. मग ते मागच्या दारानं गेले आणि मागच्या दारानं त्यांनी घरात प्रवेश केला. मागचं दार उघडलं गेलं, घरात प्रवेश केला, असं काहीतरी झालं. आता पुढचं दार उघडण्याचा प्रयत्न केला पण जमेना. मग त्यांनी ड्रायव्हरच्या मदतीनं दारावर धक्के मारायला सुरुवात केली. ह्या आवाजानं शेजारी राहणाऱ्या बाईंना संशय आला, दया कुछ तो गडबड आहे. त्यांना वाटलं हे दोघे मिळून घरफोडी करतायत. त्यांनी पोलिसांना कॉल केला. जेम्स क्राउल नावाचा पोलीस ऑफिसर घटनास्थळी पोहोचेपर्यंत हेनरी गेट्स दार उघडण्यामध्ये यशस्वी झालेले होते. दरवाजा उघडला होता, दरवाजा उघडून ते आत गेलेले होते. पोलीस अधिकाऱ्यांनी चौकशी सुरू केली, काय केलं तुम्ही? म्हटलं माझं घर आहे, माझ्या घराचा दरवाजा उघडत नव्हता, मी प्रयत्न केला, मी उघडलो, दरवाजा उघडलो. हे प्राध्यापक महोदय समजावून सांगत होते, पण पोलीस ऑफिसर पुरावा मागत होते, तुमचं घर कसं काय. प्राध्यापकांनी त्यांना सांगितलं की अहो मी कोण आहे, तुमचं ओळखपत्र दाखवा, तुमचे कागदपत्र द्या, तुमचं आधार कार्ड द्या. प्राध्यापक चिडले, तू तुम्ही मी झाले, फार झालं. प्राध्यापक चिडले, वैतागले आणि क्राऊल पोलीस पण असा त्यांना पोलीस हिसका दाखवला. आणि हेनरी गेट्स, प्राध्यापक डॉक्टर हेनरी गेट्स, संशोधक, विचारवंत, अटक झाले, हातात बेड्या ठोकल्या. यातला महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, हेनरी गेट्स हे कृष्णवर्णीय, ज्यांना संशय आला त्या बाई गौरवर्णीय, पोलीस ऑफिसर गौरवर्णीय. या सगळ्यांना असं वाटलं की अरे हेनरी गेट्स कृष्णवर्णीय दिसतोय, हा चोरीच करणार, हा कृष्णवर्णीय प्राध्यापक आहे, डॉक्टर आहे, विचारवंत आहे, काही खरं नाही. तुम्ही गंमत बघा किती वाईट, म्हणजे मीडियामध्ये त्याची चर्चा झाली, प्रकरण भयंकर गाजलं. एवढंच नव्हे तर एका पोलीस ऑफिसरनं पोलीस ऑफिसरनं या हेनरी गेट्स सारख्या विद्वानाला, विचारवंताला जंगली मंकी म्हटलं, कारण ते काळे आहेत, कृष्णवर्णीय आहेत. पण नंतर खूप चर्चा झाली, त्या पोलीस अधिकाऱ्याला आपली नोकरी गमवावी लागली. पोलीस अधिकाऱ्याला नोकरी गमवावी लागली, ज्याने बेड्या ठोकल्या त्याची नोकरी गेली. म्हटलं तर साधा पोलीस स्टेशनचा मामला, यात काय विशेष आहे. पण यामुळे दोन समाज घटक गटांमध्ये तणाव निर्माण होतोय हे लक्षात आलं बराक ओबामांच्या, आणि त्यांनी वेळीच लक्ष घातलं. हेनरी गेट्स आणि पोलीस ऑफिसर जेम्स क्राउले यांना त्यांनी व्हाईट हाऊसमध्ये बियर प्यायला बोलावलं, दोघांनाही. एक लक्षात घ्या, कारण काय झालं, हेनरी गेट्स आणि जेम्स हे दोघंही, हेनरी हे कृष्णवर्णीय, जेम्स हे गौरवर्णीय.
चूक झालेली होती पोलीस ऑफिसरची हे खरंच आहे, पण म्हटलं तर तो म्हटलं की मी माझं काम केलं, मला संशय आला, मी काम केलं. पण या सगळ्या गोष्टींमुळे कृष्णवर्णीय विरुद्ध गौरवर्णीय असा संघर्ष सुरू होतो की काय, वांशिक दंगल उसळते की काय, अशी भीती तयार झाली. तेव्हा ओबामांनी या दोघांनाही बोलवलं बिअर पार्टीला. दोघेही छान गप्पा मारत होते, दोघं मस्त बिअर प्यायले. त्या बिअर पार्टीला ओबामा स्वतः होते आणि एवढंच नव्हे, जो बायडन तेव्हाचे उपाध्यक्ष, आता ते अध्यक्ष आहेत, जो बायडन होते. या सगळ्यांनी छान मस्तपैकी बिअर प्यायली. गंमत बघा, म्हणजे त्या दोघांनी बिअर प्यायली आणि त्याच्यामध्ये या दोघांमध्ये मनमोकळी चर्चा झाली, मनातलं मळभ दूर झालं आणि लक्षात आलं या सगळा प्रकार गैरसमजातून झाला होता, दोघांच्या लक्षात आलं. पण एका साध्या पोलीस स्टेशन मधला प्रकार, एका पोलीस स्टेशनमध्ये दोन गटांमध्ये मारामारी किंवा दोन गटांमध्ये मतभेद होणं ही किती लहान गोष्ट आहे. अमेरिकेच्या अध्यक्षांनी आणि उपाध्यक्षांनी त्यांना सोबत बोलवून बियर पाजणं, त्यांच्यासोबत बियर पिणं, पार्टी करणं, दोघांमध्ये समेट करणं हे किती महत्वाचं आहे. हेनरी गेट्स तर गमतीने म्हणाले सुद्धा, अरे हा जेम्स क्राउले तर मला माझा दूरचा भाऊ निघाला, आमच्या दोघांच्याही वंशावळीचं मूळ आयरिश आहे, मी त्याचा डीएनए नमुना मागितलाय आणि जेम्सनं मला घातलेल्या हातकड्या तो आता मला भेट देणार आहे. या त्या हातकड्या ऐतिहासिक आहेत, कारण मला हातकड्या कोणी घालेल असं मला वाटलं नव्हतं, त्यामुळे त्या हातकड्या मी आता संग्रहालयामध्ये ठेवणार आहे असं प्राध्यापक म्हणाले. झालं. आणि पण पुढे जे प्राध्यापक हेनरी गेट्स म्हणाले ते फार महत्वाचं आहे. ते म्हटले, घडलं ते घडलं, मी पण रागावलो होतो, पण आम्हा दोघांना एकत्र आणण्याची कल्पना बराक ओबामा सोडून आणखी कोणाला सुचली असते असं मला वाटत नाही. ओबामा एवढे समंजस आहेत, एवढे विवेकी आहेत, एवढे शहाणे आहेत की अशा अमेरिकेच्या अध्यक्षाचं मला कौतुक वाटतं. खरं म्हणजे कुठलाच वाद चिघळता कामा नये, म्हणून हा प्रसंग किती महत्वाचा आहे. आणि दोघांच्या लक्षात आलं की गैरसमजातून आपण हे घडलं सगळं, प्रत्यक्षामध्ये असं काही नव्हतं, चूक झाली, जे झालं ते झालं, हेतू वाईट नव्हते, तुम्ही काळे आहात, मी गोरा आहे, यामुळे काही फरक पडत नाही, शेवटी आपण अमेरिकन आहोत, आपण भारतीय, आपण माणूस माणसं आहोत, हे त्यांना वाटलं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. खरं म्हणजे मला मला नेहमी असं वाटतं की ओबामांचं राजकारण, आंतरराष्ट्रीय राजकारण वगैरे सगळं सोडून द्या, त्याबद्दल तर आपण आणखी बोलू शकतो, पण या लहानसहान गोष्टींमधून माणसाची सर्वसमावेशकता ही किती आपल्याला माणूस बनवत जाते. म्हणजे हेनरी गेट्स असोत किंवा Ahmed Mohammad असो, माणसाच्या कातडीचा रंग त्याच्या जात धर्माच्या प्रमाणपत्राच्या पलीकडे खरं म्हणजे आपल्याला जाता येणं शक्य नाही का? रंग काही असेल, जात धर्म कुठलाही असेल, त्या पलीकडचा माणूस आपल्याला शोधता येणार नाही का? मला असं वाटतं की जे अमेरिकेमध्ये घडलं ते भारतामध्ये का घडू नये? म्हणजे Ahmed Mohammad बद्दल जे अमेरिकेमध्ये घडलं किंवा प्राध्यापक हेनरींबद्दल जे अमेरिकेमध्ये घडू शकलं, स्वतः अमेरिकेच्या अध्यक्षांनी पुढाकार घेतला आणि सांगितलं हे नाही चालणार.
मला असं वाटतं गुजरातमध्ये बडोद्यामध्ये या प्रकारची घटना घडत असताना एका मुस्लिम महिलेला, एका मुस्लिम कुटुंबाला घर मिळालं तुमच्या सोसायटीमध्ये म्हणून बाकीचे लोक बहिष्कार घालतात, रस्त्यावर येतात, आंदोलन करतात. आंदोलन करणारे आणि ज्याला घर मिळालेलं आहे ते कुटुंब, या दोघांना एकत्र बोलावून असं काही करता येऊ शकतं? असं काही समेट घडवता येऊ शकतो? हा देश माणसांचा यार, हिंदूंचा किंवा मुस्लिमांचा नाही आहे. हा प्रत्येकाचा देश आहे. हा देश हिंदूंचा आहेच, पण तो मुस्लिमांचा पण आहे, तो ख्रिश्चनांचा आहे, तो ज्यूंचा आहे, तो शिखांचा आहे. तुला गंमत सांगतो, यास्मिन शेख नावाच्या पुण्यामध्ये एक बाई आहे. तुम्ही अनेकांनी नाव ऐकलं असेल. त्या आता या यावर्षी शंभर वर्षांच्या होत आहेत. त्यानिमित्तानं पुणेकरांनी बऱ्याच कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. यास्मिन शेख इतका इंटरेस्टिंग प्रवास आहे, म्हणजे मी पुन्हा कधीतरी वेगळं त्यांच्याविषयी बोलेन, पण या निमित्ताने मुद्दाम सांगतोय. यास्मिन शेख हे नाव त्या प्रत्येकाला माहित आहे ज्यांचा मराठी भाषेच्या अभ्यासाशी संबंध आहे. मराठी व्याकरणाच्या गाढ्या अभ्यासक विद्वान, भाषातज्ञ, त्यांनी मराठी व्याकरणाची प्रचंड पुस्तकं लिहिली आहेत, काम केलं आहे, भरपूर लेख लिहिलेले आहेत. ज्यांना ज्यांना एम ए मराठी केलं असेल किंवा अगदी बी ए सुद्धा मराठीमध्ये केलं असेल किंवा मराठी हा विषय बी एला अभ्यासाला असेल, त्या प्रत्येकाला यास्मिन शेख हे नाव माहिती आहे. एवढं त्या मराठीच्या भाषातज्ञ म्हणून ख्यातकीर्त आहेत. आज महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेचा अंतिम शब्द यास्मिन शेख आहे. तुम्हाला गंमत माहिती आहे, या यास्मिन शेख या मूळच्या ज्यू, मूळच्या ज्यू, पण त्यांनी लग्न केलं एका मुस्लिम माणसाशी आणि ध्यास घेतला मराठीचा, मराठी भाषेचा. म्हणजे ज्यू म्हणून जन्म, मुस्लिम माणसाशी लग्न आणि मराठी भाषेमध्ये आयुष्यभर मग्न. यास्मिन शेख ही स्टोरी असते. भारत काय, अमेरिका काय, माणसं महत्वाची असतात. फक्त अमेरिकेमध्ये बराक ओबामा असतात तेव्हा हे आणखी आश्वासक वाटतं. नेतृत्व काय आहे त्यावरही अनेक गोष्टी अवलंबून असतात. एनिवे, हे माणूस पण आपण जपूया आणि पुढे जाऊया. तुम्हाला काय वाटतं? माणूस व्हायला हवं ना आपण सगळ्यांनी? काय वाटतं तुम्हाला? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.